आज आहे सात मार्च. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या विभागात आज किती कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव बघता येईल. चला तर मग या जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पोळ कांदा. आवक होती बारा हजार तीनशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे त्रेपन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती तीन हजार अकरा क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. कमाल दर मिळाला तीन हजार एक रुपये. बाजार समिती आहे नागपूर लाल कांदा. आवक होती दोन हजार चारशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार एकशे पंचवीस रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती दहा हजार सातशे बेचाळीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे ऐंशी रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे अठ्ठावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे लाल कांदा. आवक होती नऊशे सोळा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती सव्वीस हजार सहाशे एकोणावीस क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती सव्वीस क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती चार हजार पाचशे तेरा क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये. कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे रुपये.